मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरताना लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच या कागदपत्रांमध्ये एवढ्या दिवसापासून काही बदल करण्यात आलेले आहेत, यांच्या नियमांमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत, ते काय बदल झालेले आहेत ते पण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जेणेकरून फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला यापुढे पाहायला मिळत राहणार आहेत. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर या योजनेसाठी एकूण पाच कागदपत्रे आहेत की जे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी. तर सर्वात पहिले जे तीन डॉक्युमेंट आहेत जे प्रत्येकासाठी कंपल्सरी राहणार आहेत, तर ते कोणते आधी पाहून घेऊया. बाजूला पाहू शकता. तर पहिला आहे आधार कार्ड, त्यानंतर बँकेचं पासबुक आणि हमीपत्र. तर हमीपत्र कुठं मिळेल याचा व्हिडिओ आधीच आपण टाकलेला आहे आणि ते डाउनलोड करण्याची लिंक, डायरेक्ट लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा देऊन देणार आहे. तर हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला प्रत्येकाला कंपल्सरी लागणार आहे. त्यानंतर जे चौथं डॉक्युमेंट आहे ते म्हणजेच उत्पन्न दाखला, जो अडीच लाखापेक्षा जास्त नसावा आणि याला सुद्धा पर्याय दिलेले आहेत. जर का तुमच्याकडे पांढरे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला कंपल्सरी उत्पन्न दाखला लागेल आणि जर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखल्याची गरज नाही, तुम्ही पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड येथे अपलोड करू शकता. अजून एक नियमात बदल झालेला आहे, तो म्हणजे एखाद्या लग्न झालेल्या महिलेचं तिच्या सासरच्या रेशन कार्ड मध्ये नाव नसेल परंतु तिच्या पतीचं नाव त्या रेशन कार्ड मध्ये असेल, तर अशा परिस्थितीत ते रेशन कार्ड सुद्धा आता चालणार आहे. म्हणजेच महिलेचं नाव रेशन कार्ड मध्ये नसेल तरी ते रेशन कार्ड चालणार आहे. यासाठी एक अट दिलेली आहे, ती म्हणजे त्यांच्याकडे त्यांचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आणि हे होतं चौथं डॉक्युमेंट आणि या चौथ्या डॉक्युमेंटला एवढे पर्याय दिलेले आहेत. त्यानंतर आता शेवटचं आणि पाचवं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, त्याला डोमासाईल सर्टिफिकेट म्हटलं जातं. जर तुमच्याकडे हे असेल तर तुम्ही अपलोड करू शकता, जर नसेल याला सुद्धा पर्याय दिलेले आहेत. आणि येथे आता पंधरा वर्षापूर्वीचं डॉक्युमेंट पण दिलेलं आहे. नेमकं याच्यात पण कन्फ्युजन आहे की नेमकं आता पंधरा वर्षापूर्वीचं कोणकोणते डॉक्युमेंट आहेत आणि याच्यावर मी आधी पण व्हिडिओ बनवलेला होता परंतु मी तो डिलीट केला, कारण याच्यात नवीन अपडेट आलेले आहे आणि सुधारणा करण्यात आलेली आहे की आता नेमकं पंधरा वर्षापूर्वीचं कागदपत्र कोणतं लागणार आहे. दोनच कागदपत्रे लागणार आहे जे पंधरा वर्षापूर्वीचं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ते म्हणजे पहिलं आहे पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, जे तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेटच्या जागेवर अपलोड करू शकता. ते कसं चेक करायचं की हे पंधरा वर्षापूर्वीचं आहे, तर रेशन कार्डच्या बाजूला तुम्ही पाहू शकता फ्रंट साईडला येथे तारीख दिलेली असते आणि या तारखेवरून तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता की हे रेशन कार्ड तुमचं किती वर्ष जुनं आहे. काही रेशन कार्ड मध्ये येथे तारीख नसते, बॅकच्या साईडला तारीख असते, बॅक पेजला, आणि त्याच्यावर जिथे शिक्का दिलेला असतो तहसीलदारचा त्या जागेवर सुद्धा तारीख दिलेली असते की तुमचं जे रेशन कार्ड आहे हे किती वर्ष आहे. अशा पद्धतीने तुम्ही रेशन कार्ड चेक करू शकता की हे पंधरा वर्ष जुनं आहे की नाही. त्यानंतर जे दुसरं डॉक्युमेंट आहे पंधरा वर्ष जुनं पाहिजे ते म्हणजे मतदान कार्ड. तर तुमचं मतदान कार्ड पंधरा वर्ष जुनं पाहिजे आणि ते कसं ओळखायचं की हे पंधरा वर्ष जुनं आहे, तर मतदान कार्डच्या मागच्या बाजूला तारीख दिलेली असते की हे तुम्हाला कधी मिळालेले आहे, ती तारीख कॅल्क्युलेट करून तुम्ही हे पंधरा वर्ष जुनं आहे की नाही ते चेक करू शकता. तर फक्त ही दोनच डॉक्युमेंट तुम्हाला चेक करायची आहेत की पंधरा वर्ष जुने आहेत की नाही डोमासाईलच्या जागेवरती अपलोड करण्यासाठी. त्यानंतर आता शाळा सोडल्याचा दाखला आणि जन्म दाखला हा तुम्ही कधी काढलेला असला तरी चालणार आहे, तुम्ही आज रोजी काढला तरी चालणार आहे. आणि याच कारणास्तव मी तो जो आधीचा व्हिडिओ आहे पंधरा वर्षापूर्वीचं जुनं डॉक्युमेंट कसं ओळखायचं तर तो डिलीट केलेला आहे. तर हे होतं तुमचं अधिवास प्रमाणपत्र जे पाचवं आणि शेवटचं डॉक्युमेंट होतं आणि हे सर्व डॉक्युमेंट प्रत्येकाला लागणार आहे. त्यानंतर आता एक शेवटचं आणि सहावं डॉक्युमेंट आहे, तर ते प्रत्येकासाठी कंपल्सरी नाहीये, ते फक्त ज्या महिलांचा जन्म महाराष्ट्राबाहेर झाला आहे परंतु त्यांचं लग्न महाराष्ट्रातील पुरुषांसोबत झालं आहे तर त्यांच्यासाठी आहे आणि ते डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी ते पर्याय सुद्धा दिलेला आहे. तर ते डॉक्युमेंट कोणतं, तर एखाद्या महिलेचा जन्म महाराष्ट्राबाहेर झाला असेल आणि तिचं लग्न महाराष्ट्रातील पुरुषासोबत झालं असेल तर अशा परिस्थितीत त्या महिलेने तिच्या पतीचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट त्या जागेवर अपलोड करायचं आहे. जर ते नसेल तर येथे सुद्धा पर्याय दिलेले आहेत. ते नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचं त्यांचं रेशन कार्ड अपलोड करायचं आहे, तर त्याच्यात त्या महिलेचं नाव नसेल तरी चालणार आहे. तसेच त्याच्या तिच्या पतीचं येथे पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड असेल ते सुद्धा अपलोड करू शकता. आणि ते नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला हे दोघे डॉक्युमेंट कधीही काढलेले राहिले, आज रोजी जरी काढलेले राहिले तरी सुद्धा ते तिथे अपलोड करण्यासाठी चालणार आहेत. तर ही होती सर्व डॉक्युमेंट, ज्याच्यातून पाच डॉक्युमेंट प्रत्येकासाठी कंपल्सरी आहेत आणि सहावं डॉक्युमेंट याच्यासाठी अट आहे की जी परराष्ट्रीय महिला असेल तिच्यासाठी हे एक सहावं डॉक्युमेंट आहे. तर ही होती सर्व डॉक्युमेंट्स आणि त्याच्यात झालेले नवीन बदल आणि त्याला मिळालेले नवीन ऑप्शन. तर सविस्तरपणे माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढे जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांच्याही मनात कागदपत्रांबद्दलचं कन्फ्युजन असेल तर ते त्यांच्या मनातलं कन्फ्युजन दूर होणार आहे. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. काही शंका असतील तर कमेंट्स करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.